स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला अखेर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. शुक्रवारी मध्यरात्री दीड वाजताच्या सुमारास शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून त्याला ताब्यात घेण्यात आलं. पोलीस आणि गावकऱ्यांनी मिळून केलेल्या सर्च ऑपरेशन नंतर सत्तर तासांनी त्याला पकडण्यात यश आलं. स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकानं ही कारवाई केली. त्यानंतर आता त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. दरम्यान तरुणीवर अत्याचार केल्यानंतर आरोपी दत्ता गाडेनं आत्महत्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार स्वारगेट एसटी स्टँड बलात्कार प्रकरणी आरोपीनं तीन वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. रात्री जेव्हा पोलीस आरोपीचा शोध घेत होती तेव्हा सुद्धा दत्ता गाडेनं आत्महत्याचा प्रयत्न केला होता. मात्र दोरी तुटल्यानं आत्महत्येचा प्रयत्न फसला. आत्महत्येच्या प्रयत्नात असलेल्या गाडे याच्या गळ्यावरती दोरखंडाचे वण आहेत. त्यामुळे त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला होता का हे देखील तपासावं लागेल असंही अमितेश कुमार यांनी यावेळी म्हटलं. दरम्यान पोलीस तपासात दत्ताने पोलिसांसमोर मोठा दावा देखील केलाय. दत्ता गाडेनं पोलीस कोठडीत टाहो फोडला. माझं चुकलं, मी पापी आहे असं म्हणत तो रडत असल्याचं पुढे आलं. तसेच तरुणीवरती अत्याचार केला नाही, आमचे सहमतीनं संबंध झाले असाही दावा पोलिसांसमोर त्यानं केला. त्यामुळे या अँगलनेही प्रकरणाचा तपास केला जाणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी कोणकोणते खुलासे होत आहेत, कशा प्रकारे तपास समोर येतोय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.